नमस्कार, न्यूज ट्वेंटी वन लाखांदूर मध्ये मी आशिष साखरे आपल्या सर्वांचे स्वागत करीत आहे. नाना पटोलेंनी केली पूर परिस्थितीची पाहणी, जाणून घेतल्या जनतेच्या समस्या, समस्या तात्काळ मार्गी लावण्याचे दिले निर्देश. सलग चार दिवस झालेल्या अतिवृष्टीने लाखांदूर तालुक्यातील अतिप्रभावित गावातील पूरपरिस्थितीची आणि नुकसानीची पाहणी करण्यासाठी आज पंचवीस जुलै रोजी काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले आपल्या ताफ्यासह लाखांदूर तालुक्यात पूरग्रस्तांच्या भेटीला पोहोचले. या भेटीदरम्यान त्यांनी येथील जनतेच्या विविध समस्या जाणून घेतल्या असून त्या समस्या तातडीने मार्गी लावण्याचे निर्देश दिले. गत शुक्रवारच्या रात्रीपासून सलग चार दिवस झालेल्या अतिवृष्टीने जिल्ह्यात पूरपरिस्थिती निर्माण झाली होती. जिल्ह्यातील पवनी आणि लाखांदूर ह्या दोन्ही तालुक्यात या अतिवृष्टीचा सर्वाधिक फटका बसला असून जनजीवन विस्कळीत झाले होते. यात पवनी तालुक्यातील आसगाव सहित काही गावे तर लाखांदूर तालुक्यातील विरली बुजुर्ग, ओपारा, भागडी सह काही गावे अतिप्रभावित झाली होती. या दोन्ही तालुक्यात हजारो घरांची पडझड झाली. घरात पाणी शिरल्याने पूरग्रस्त कुटुंबाचे प्रचंड नुकसान झाले आणि शेतमालासह धान पिकांचे पूर्णतः नुकसान झाले. त्यामुळे नुकसानग्रस्त शेतकरी आणि पूरग्रस्तांकडून सरसकट नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे. या परिस्थितीचे गांभीर्य ओळखून काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी नुकसानग्रस्त भागाची पाहणी करून आवास योजनेचे थकलेले देयके, शेतमालाची नुकसान, घरांची पडझड आदी समस्या आणि मागण्या जाणून घेतल्या. यावेळी तालुक्यासह जिल्ह्यातील विविध विभागातील अधिकारी कर्मचारी यांना तातडीने उपाययोजना राबवून त्यांची अंमलबजावणी करण्याचे निर्देश दिले. या दरम्यान शेतकऱ्यांकडून सरसकट नुकसान भरपाई तसेच घरांच्या पडझडीच्या मोबदला मिळवून देण्याची मागणी केली जात होती. शेतकऱ्यांच्या या मागणीवर काय म्हणाले नाना पटोले, बघूया. चार दिवसाच्या सतत मुसळधार पावसाने शेतकऱ्यांचे आणि घर घरांचे मोठे नुकसान झाले आहे, तर त्यांच्या त्यांच्याकडून नुकसान भरपाईची मागणी केली जात आहे, काय सांगाल?
नैसर्गिक आपत्ती आणि सुलतानी आपत्ती अशा दोन्ही याच्यामध्ये शेतकरी आणि सामान्य माणूस, गरीब माणूस या ठिकाणी अडचणीत आलेला आहे. जवळपास अडीचशे मिलीमीटरच्या वर पाऊस या भागामध्ये पडला. अतिवृष्टी मोठ्या प्रमाणात झाली. गोसेखुर्दच्या धरणामुळे जे काही कॅनल तयार झाले त्याच्यामुळे शेतीमध्ये पाणी घुसलं. ते गेले अनेक वर्षापासून या भागातला शेतकरी भोगतो आहे, पण सरकारच्या दरबारी जेव्हा जेव्हा आम्ही हा विषय मांडला, सरकार म्हणतं की गोसेच्या धरणाचा याच्यामध्ये कुठलाही दोष नाही, त्यांच्या कॅनलचा दोष नाही.
उलट शेतकऱ्यावरच ते दोष आणतात. पण आता ती परिस्थिती आरोप प्रत्यारोपाची नाही. शेतकऱ्यांचं शंभर टक्के नुकसान झालेलं आहे. हे या वर्षी समजा शंभर टक्के मदत आपण शेतकऱ्याला केली नाही तर शेतकरीच उद्ध्वस्त होईल. सामान्य माणसाच्या घरामध्ये पाणी घुसल्यामुळे त्याच्या घरातलं सगळ्या धान्य खराब झालं, घरातली व्यवस्था खराब झाली, मातीच्या घरं पडण्याच्या परिस्थितीत आले आणि म्हणून युद्धपातळीमध्ये याचा सर्वे करून शासनाने तातडीनं मदत करावी ही भूमिका आम्ही मांडली. मी आज कलेक्टरसोबतही बोललो, राज्याचे मुख्य सचिवांशी बोललो, मुख्यमंत्र्यांनाही निरोप दिलेला आहे. आणि अशा या कठीण समस परिस्थितीमध्ये सरकारने शेतकऱ्यांच्या आणि गरिबाच्या पाठीशी राहावं असं आवाहन आम्ही केलेलं आहे. आत्ता जे सर्वे करायची जी परिस्थिती आहे त्या परिस्थितीमध्ये शंभर टक्के हे शेतीचं नुकसान ग्राह्य पकडलं पाहिजे आणि जी खाल भागामध्ये घरं आहेत ती सगळी पाण्याखाली आहेत, त्याही घरांच्या बाबतचा त्यांच्या घरातल्या सामानापासून तर सगळ्या गोष्टीची मदत सरकारने केली पाहिजे ही भूमिका आम्ही मांडली.
पवनी तालुक्यातील आसगाव हे गाव पूरपरिस्थितीने सर्वाधिक प्रभावित झाले होते. घरात पाणी शिरल्याने येथे पूरग्रस्त कुटुंबाची प्रचंड नुकसान झाली. विशेष म्हणजे या एकट्या गावात दोनशेच्या वर व्यावसायिकांच्या दुकानात पाणी शिरल्याने येथे व्यावसायिकांचे कोट्यावधीचे नुकसान झाले आहे. यात कृषी केंद्र, किराणा दुकान, पॅथॉलॉजी सारख्या अत्यावश्यक संसाधनांच्या दुकानांचा समावेश आहे. विशेष म्हणजे कोरोनासारख्या महामारीच्या काळातही या दुकानांना अतिगरजू आणि अत्यावश्यक बाबींच्या चौकटीत उतरवून ही दुकाने सुरू ठेवण्याचा परवानगी होती. मात्र आता अशाही दुकानाचे पंचनामे करताना त्याच्यासाठी नुकसान भरपाईची तरतूद नसल्याचे पंचनाम्यास आलेले महसूल प्रशासनाचे कर्मचारी सांगतात. त्यामुळे कोरोनात अत्यावश्यक असलेली दुकाने आता शासनासाठी नकोशी झाली काय, हा चिंतनाचा विषय ठरेल. व्यावसायिकांच्या झालेल्या नुकसानीच्या मोबदल्यात काँग्रेसचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांना विचारणा केली असता काय म्हणाले नाना पटोले, बघूया. घरांच्या नुकसानीचे आणि काही व्यावसायिकांच्या नुकसानीचे पंचनामे करत असताना महसूल प्रशासन सांगत आहे की बा व्यावसायिकांना याची नुकसान भरपाई मिळणार नाही. आपल्या जवळच्याच आसगावला कमी अधिक दीडशे ते दोनशे व्यावसायिकांचे नुकसान झाले, त्याच्यामध्ये काही मेडिकल, लॅब अशा व्यावसायिकांचे नुकसान झाले, तर त्यांना नुकसान भरपाई मिळेल काय किंवा त्यांच्यासाठी तुमच्याकडून काय प्रयत्न केले जातील?
बघा, दोन गोष्टी आहेत. शासन आखरी जनतेसाठी असतं, सर्वसामान्य लोकांसाठी असतं. मग तो छोटा व्यापारी असो की शेतकरी असो की गरीब असो, मूठभर उद्योगपती जे श्रीमंत आहेत त्यांच्यासाठी शासन नसतं. पण ज्या पद्धतीनं राज्यामध्ये आणि केंद्रातलं सरकार जे काम करते आहे, जी सांस लोकांच्या मनात जी शंका आहे ती शंका तुम्ही व्यक्त करताय, पण विशेष बाब म्हणून शासनाने धोरण नसताना सुद्धा अशा या कठीण परिस्थितीमध्ये मदत केली पाहिजे ही भूमिका आमची आहे. माणसं मेल्यानंतर त्याला मदत करण्यापेक्षा माणसं जगवली पाहिजे ही भूमिका आमची आहे आणि ती भूमिका आम्ही सरकारसमोर मांडतो.
ठीक. अतिप्रभावित झालेल्या गावांच्या यादीत पवनी तालुक्यातील आसगाव नंतर लाखांदूर तालुक्यातील काही गावांचा अग्रस्थानी समावेश आहे. त्यामुळे या तालुक्यावर दोन मोठ्या पक्षाचे राजकीय नेते विशेष लक्ष घालून आहेत. काल बुधवारला विधान परिषदेचे आमदार परिणय फुके, माजी खासदार सुनील मेंढे, माजी आमदार बाळा काशीवार आणि त्यांच्या पाठोपाठ आज गुरुवारला महाराष्ट्र काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष आमदार नाना पटोले यांनी तालुक्यातील पूरपरिस्थितीची पाहणी करून पूरग्रस्तांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी शेतकऱ्यांना उत्पन्नाच्या तुलनेत मदत मिळेल काय, यावर काय म्हणाले नाना पटोले, बघूया. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळेल हे योग बरोबर आहे, पण ज्या प्रमाणात शेतकरी उत्पन्न घेतात त्या प्रमाणात नुकसान भरपाई मिळेल काय, किंवा तुमचे काय प्रयत्न राहतील?
मी भरीव मदत करण्याची भूमिका मांडलेली आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न असा आहे की शेतकऱ्यांच्या कर्जमाफीची भूमिका आमची आहे, ही पण आम्ही सरकारच्या समोर मांडलेली आहे. यावेळेस जसं तेलंगणामध्ये काँग्रेसच्या सरकार आहे, तिथल्या शेतकऱ्यांचं सरसकट कर्जमाफी केली गेलेली आहे, तशीच कर्जमाफी महाराष्ट्रातल्याही शेतकऱ्यांची करावी, पर्यायानं आपल्या भागातल्या शेतकऱ्यांची कर्जमाफी त्यामध्ये व्हावी, ही भूमिका कालच आम्ही मांडलेली आहे. त्याच्यामुळे ही भरीव मदत आणि शेतकरी जे कर्ज घेऊन ज्या पद्धतीने ही शेती केलेली आहे त्याच्यामुळे या सगळ्या याच्या परिस्थितीमध्ये सरकारने सर्वतोपरी मदत शेतकरी आणि गरीब माणसाला केली पाहिजे, ही भूमिका त्याच्यामधली आमची.